Shivsena आणि भारतीय जनता पक्ष हे एक वेगळं समीकरण आहे. त्यांची युती ही नैसर्गिक समजल्या जाते. पण दोन हजार एकोणीसला सगळे डाव उलटे पालटे पडले आणि कोणी स्वप्नातही विचार केला नसेल असं राजकीय गणित महाराष्ट्रानं पाहिलं. दोन हजार एकोणीसच्या निवडणुका झाल्यानंतर महायुतीला चांगलं संख्याबळ मिळालं, पण मुख्यमंत्री पदावरून हिशोब बिनसला आणि ठाकरे यांनी शरद पवार आणि काँग्रेसला सोबत जाण्याचा निर्णय घेतला आणि स्वतः मुख्यमंत्री बनले होते. त्यानंतर विधिमंडळातही जेव्हा वाद प्रतिवाद व्हायचे तेव्हा भारतीय जनता पक्षावर एकनाथ शिंदे जबरदस्त टीका करायचे. पण कोविडचा काळ संपला आणि अचानक एकनाथ शिंदे बाजूला गेले आणि नंतर भारतीय जनता पक्षासोबत जोडून मुख्यमंत्री झाले. आता असा हा थोडक्यात मागच्या पाच वर्षाचा इतिहास होता. पण हा इतिहास पाहता आणि दोन हजार चोवीस निवडणुकीतलं समीकरण पाहता काही मुद्दे आपल्यासमोर येतात. ते मुद्दे चंद्रकांत पाटलांनी आता जे स्टेटमेंट दिले त्याच्यासोबत जोडले गेले तर आपल्या हातात नेमकं काय येतं हे पाहणं उत्सुकतेचं आहे. आता ते मुद्दे नेमके कोणते आहेत, चंद्रकांत पाटलांचं स्टेटमेंट त्यासोबत कसं मिळतं, एकूणच या सगळ्या विषयांच्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहायला सुरुवात केली Infowari. चंद्रकांत पाटील फार कमी वेळेस जास्त बोलतात, पण जेव्हा ते बोलतात तेव्हा काही ना काही चर्चेत राहणारच स्टेटमेंट मात्र ते नक्की देतात. असं समीकरण तयार झाले. त्यामुळे त्यांनी आता उद्धव ठाकरेंच्या संदर्भात केलेलं वक्तव्य पुन्हा एकदा वेगवेगळ्या चर्चांना निमंत्रण देणारं ठरतंय. आता नेमकं चंद्रकांत पाटील म्हणाले तरी काय ते अगोदर समजून घेऊ. अमित भाईंचे पाचशे पानी स्वतः तयार केलेलं पुस्तक येत आहे. हे पुस्तक छत्रपती शिवाजी महाराजांवर आहे. त्यांनी संदर्भ गोळा केले आहेत, पण ते पुस्तक त्यांचं आहे. येत्या काही दिवसात ते पुण्यात प्रकाशित करायचं की दिल्लीत इतकाच मुद्दा राहिला आहे. त्या पुस्तकाचं वाचन केल्यानंतर संजय राऊत यांनाही चक्कर येईल इतका अभ्यास अमित शहा यांनी केला आहे. अशा अमित भाईंबद्दल केवळ तुम्ही सत्तेत नाही, तुम्हाला यायचं आहे पण घेत नाही म्हणून किती विधू श्वास श्वास करणार असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. पुढे ते असे म्हणाले की उद्धव ठाकरेंची शिवसेना एकनाथ शिंदे, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांची समजूत घालून किंवा दिल्लीत चर्चा करून आली नाही तर मुंबईत ठाकरे यांना उमेदवार मिळणार नाही. अर्थात त्यांना यायचं की नाही, त्यांना बरोबर घ्यायचं की नाही हे माझे विषय नाहीत, मी एक अंदाज वर्तवला आहे. पण जर ते आले नाही तर ही गळती लागत लागत इतकी लागेल की पुणे कोल्हापूर सोडून द्या, ठाकरेंना मुंबईत उमेदवार मिळणार नाही असा दावा देखील त्यांनी की आपल्या स्टेटमेंटमधून केलाय. यावर आपल्याला काही गोष्टी लक्षात घ्याव्या लागतील. आता बऱ्याचदा एखादा वक्तव्य करण्यामागे बेरीज आणि वजाबाकी हे दोन्ही गणित असतात. म्हणजे आजच्या घडीला उद्धव ठाकरेंना सत्तेची गरज आहे का, तर बिलकुल आहे. कारण ज्या पद्धतीने त्यांची माणसं शिंदे सेनेत भरती होत आहेत त्या दृष्टिकोनातून पाहिलं तर आज Uddhav Thackeray यांना देखील सत्तेची गरज आहे. पण Uddhav Thackeray सत्तेत जाण्यासाठी प्रयत्न करत आहेत का, हा मुद्दा पूर्णपणे वेगळा आहे. Uddhav Thackeray सत्तेमध्ये जाण्यासाठी नाही तर विरोधी पक्षनेतेपद आपल्याला मिळावं यासाठी प्रयत्न करत असल्याचं आपल्याला समजून घ्यावं लागेल. कारण आजच्या घडीला Uddhav Thackeray जर सत्तेत सहभागी झाले तर जो ठाकरे बाणा ज्या शिवसेनेच्या अस्तित्वाबद्दल संजय राऊत ठामपणे बोलतात ते अस्तित्व फारसं शिल्लक राहणार नाही. पण विरोधात राहून आम्ही संघर्ष करत आहोत ही भूमिका जनसामान्यांना दाखवण्यात ते यशस्वी झाले तर त्यांचा तो बाणा तसाच कायम राहील आणि दाट शक्यता आहे, कारण त्यामागे सहानुभूती आणि सत्ताधाऱ्यांबद्दलची असलेली नाराजी कामी येते. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जर आज विरोधी पक्षनेते पद जर त्यांच्याकडे आलं तर कधी ना कधी सत्तेचे गणित बदलतील, निवडणुकांच्या समीकरणं बदलतील आणि ज्या पक्षाचा विरोधी पक्षनेता राहिलेला असतो तो त्या पक्षाला मुख्यमंत्री पदाची दावेदारी मिळण्याची शक्यता वाढत असते. त्यामुळे विरोधी पक्षनेता आजच्या घडीला त्यांच्यासाठी महत्त्वाचाच आहे. दुसरी गोष्ट म्हणजे सत्ताधाऱ्यांवर अंकुश ठेवण्याचं खऱ्या अर्थाने काम विरोधी पक्षनेत्यांचं असतं आणि विरोधी पक्षनेता जर ठाकरेंचा असला तर तो सरळ सरळ सत्ताधारी पक्षांच्या समपातळीवर येतो. म्हणजे आज त्यांच्याकडे जागा कमी असल्या तरी त्यांची बरोबरी सत्ताधारी पक्षासोबत असते. यातला तिसरा मुद्दा म्हणजे विधान परिषदेमध्ये अंबादास दानवे हे विरोधी पक्षनेते आहेत. अर्थात त्यांचा कार्यकाळ आणि काँग्रेसची भूमिका पाहता विधान परिषदेचे विरोधी नेतेपद ठाकरेंकडे किती दिवस राहील हा चर्चेचा विषय आहे. आणि त्या अनुषंगाने देखील आपल्याला विचार करावा लागेल, कारण ते पद ठाकरेंकडून गेलं तर विधानसभेत तरी विरोधी पक्षनेतेपद त्यांच्याकडे असणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे ज्या काही भेटीगाठी सत्ताधारी पक्षांसोबत विशेष करून देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत त्यांच्या होत आहेत या त्याच्या पाठीमागे विधानसभेतल्या विरोधी पक्षनेते पदाची सूत्र आहेत, ही बाब लक्षात घ्यावी लागेल. आता चंद्रकांत पाटील असं म्हणतायत की जर ते या तिन्ही पक्षांसोबत येण्यासाठी कन्व्हिन्स झाले नाही तर त्यांना मुंबईत उमेदवारीसाठी माणूस मिळणार नाही. म्हणजे कुठे ना कुठे भारतीय जनता पक्ष ही पराभवाची किंवा पक्षाची आणखीन बिकट अवस्था होईल अशी एक प्रकारे भीती दाखवून ठाकरेंना सत्तेत सहभागी करून घेण्यासाठी अप्रत्यक्षरित्या निमंत्रण देत आहे का, हे अँगलने देखील विचार करावा लागेल. खरं तर काही मुद्द्यांच्या आधारावर भारतीय जनता पक्षालाही Uddhav ठाकरेंची गरज असल्याचं दिसतं. म्हणजे आकड्यांच्या गणितात आज भारतीय जनता पक्ष प्रचंड मोठा आहे, पण हा पक्ष कायम तसंच राहणार नाहीये. दुसरी गोष्ट म्हणजे ठाकरे ब्रँड भारतीय जनता पक्षाला आपल्या सोबत पाहिजे. हा प्रयत्न त्यांनी राज ठाकरे यांच्यासोबत केला, पण तो पूर्ण झाला नाही. आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे एकनाथ शिंदे हे काही हातात येण्यासारखे नाहीयेत. म्हणजे दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुका झाल्यापासून आजपर्यंत एकनाथ शिंदे यांनी सरकारमधील जी भूमिका आहे याबद्दल वेगवेगळ्या चर्चा आहेत. जे एकनाथ शिंदे मागच्या अडीच वर्षात पाहायला भेटले ते या कार्यकाळात बिलकुल दिसले नाहीयेत. त्यामुळे भारतीय जनता पक्षासाठी एकनाथ शिंदे देखील एक डोकेदुखीच आहे की काय अशी देखील चर्चा ऐकायला येते. त्यामुळे महानगरपालिकेच्या अनुषंगाने विचार करायला गेलं तर मुंबई अत्यंत महत्त्वाची आहे आणि मुंबई महापालिका हातात घेण्यासाठी प्रत्येक पक्ष कसोशीने प्रयत्न करतोय. त्याचाच एक भाग म्हणून चंद्रकांत पाटलांचा हा डाव असू शकतो अशी देखील शक्यता वर्तवली जाते. आता खरंच Uddhav ठाकरेंना भाजपात यायचं आहे पण त्यांना भाजपा घेत नाहीये या वक्तव्यात तुम्हाला तथ्य वाटतं का आणि या सगळ्या गोष्टीकडे तुम्ही कोणत्या दृष्टिकोनातून पाहता हे कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनल Infowariला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास खूप खूप धन्यवाद.